नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. देहू रोड पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर ट्राय जेसूस चर्चच्या पाठीमागील डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या खदानीमध्ये ढकलून देऊन एका 21 वर्षीय तरुणाचा खून केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बहिणीसोबत प्रेमसंबंध असल्याच्या कारणावरून तिघांनी मिळून अजय जोगिंदर लुक्कड, वय वर्ष 21, या तरुणाचा खून केल्याची बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कुणाल चंदू सकट, वय वर्ष 19, राहणार देहूरोड, प्रेम सचिन मोरे, वय वर्ष 19, राहणार पिंपरी, रोहित बजरंग सकट, वय वर्ष 20, राहणार देहूरोड या तिघांना अटक केली आहे. शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास खदानीमध्ये एका तरुणाचा मृतदेह असल्याची माहिती देहूरोड पोलिसांना प्राप्त झाल्यानंतर अजय याचा खून झाल्याची शक्यता लक्षात घेत त्या अनुषंगाने तपास केला असता मयत अजय याचे आरोपी कुणाल याच्या बहिणीसोबत प्रेमसंबंध असल्याच्या कारणावरून कुणाल याने त्याच्या दोन साथीदारांसह अजय यास खदानीमध्ये फेकून देऊन त्याचा खून केल्याचे उघडकीस आले आहे. पोलिसांनी तीनही आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर देहूरोड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 425/2024, भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 103(1), 3, 5 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक वाकसे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.